प्रार्थना करते की अशीच लाखो हजारो संख्येत लोक येऊ देत आणि विठ्ठला तुझी कृपादृष्टी या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यावर, महाराष्ट्राच्या लोकांवर नेहमी असो. काहीच त्यांच्या इच्छा आकांक्षा नसतात, ते इतके समाधानी असतात, निरागसपणे चालत असतात, जे मिळतं त्यात समाधानी, त्यांना फक्त विठ्ठल पाहिजे असतो. आणि या सगळ्या समोर, या माणुसकी समोर, या माणुसकीच्या सागरासमोर काही मग राजकारण ह्या गोष्टी खूप किरकोळ वाटून जातात.
खासदार प्रणितीताई शिंदे माझ्यासोबत आहेत. वारकऱ्यांमध्ये त्या खाली बसलेल्या आहेत. काय तुमच्या भावना आहेत वारीबद्दल? तुम्ही वारीत आलात.
मी दरवर्षी वारी बघायला येते, खासदार व्हायच्या आधीपासून पण. आणि विठ्ठलाचं दर्शन, वारकऱ्याचं दर्शन, पालख्यांचं दर्शन हे मला असं वाटतं प्रत्येक वारकरीमध्ये विठ्ठल दिसून येतो. आज माऊलींच्या पालखीचं स्वागत या ठिकाणी केलं. तुकाराम महाराजांची पालखीचं आगमन काही वेळात येत आहे. वारीमध्ये मी सहभागी होत असते आणि तल्लीन होत असतो आणि मग एक भावना येते मनात, कृतज्ञतेची भावना येते. आणि ह्या सगळ्या समोर, ह्या माणुसकी समोर, ह्या माणुसकीच्या सागरासमोर काही मग राजकारण ह्या गोष्टी खूप किरकोळ वाटून जातात.
हे बाप पांडुरंग माझा पंढरपूरचा तो राजा, सावळे रूप उभे विटेवरी नामा.
हाती टाळ थाप मृदुंगा, मुखी नाम श्रीहरी, डोई तुळस विना झंकारी, पाऊले चालली पंढरी, गळा भेट घेती वारकरी, LetsUpp संगे सजली आषाढी वारी. Jadhavar group of institute Pune प्रस्तुत अभंगवारी. महाराष्ट्राला भक्तिरसात डुंबविणाऱ्या आषाढी वारीचे खास वार्तांकन पहा फक्त LetsUpp वर.
आणि तोच तो पावर आहे विठ्ठलाचा. गोरगरिबांचा तो देव आहे, शेतकऱ्यांचा देव आहे, तो कोणत्याही प्रकारचा भेदभाव करत नाही. त्या देवाच्या आषाढी एकादशीच्या दिवशी या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री येऊन पूजा करत असतात आणि विठ्ठल हा संदेश देत असतो की कोणीही राजकारणात असलं तरी महाराष्ट्राच्या प्रगतीचा विचार करणं गरजेचं आहे आणि त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा भेदभाव नसला पाहिजे.
प्रणिती शिंदे यांनी कधी वारी चालत केली आहे का?
मी वारी चालत नाहीये, पण मी दिंड्यांसोबत त्या ठिकाणी चालले आहे आणि मी पंढरपुरातच माझा मतदार, पंढरपूर हा मतदार अनेक वेळेस विठ्ठलाचं दर्शन होतं, पण आज जेव्हा दर्शन झालं तो एक वेगळा तेज होता आणि मला असं वाटतं त्याच्यामुळेच आपण सगळे एवढे हजारो भाविक येतात, कधी या वारीला दृष्ट लागली नाही. आणि तीच मी प्रार्थना करते की अशीच लाखो हजारो संख्येत लोक येऊ देत आणि विठ्ठला तुझी कृपादृष्टी या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यावर, महाराष्ट्राच्या लोकांवर नेहमी असो.
वारीची कुठली स्पेशल आठवण तुमची?
दरवेळेस वारी एक वेगळा निरोप संदेश देऊन जाते. पाऊस असो किंवा कधी कधी असं होतं की आपण खूप मागे असतो, कोणीतरी एक वारकरी येतो आणि म्हणतो चला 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 मी तुम्हाला कुठून तरी येतो तो आणि घेऊन जातो आणि तो देवच मला असं वाटतं तो तो मार्ग दाखवत असतो.
तर वारकऱ्यांशी तुम्ही संवाद साधत असता, काय विचारतात बरं तुम्हाला वारकरी?
काहीच त्यांच्या इच्छा आकांक्षा नसतात, ते इतके समाधानी असतात, निरागसपणे चालत असतात, जे मिळतं त्यात समाधानी, त्यांना फक्त विठ्ठल पाहिजे असतो.
काय वाटतं तुम्हाला त्यांच्याकडे पाहून?
की भक्ती श्रद्धा किती मोठी गोष्ट असते आणि त्यांच्या श्रद्धेकडे भक्तीकडे बघून सगळ्या बाकीच्या सगळ्या गोष्टी या किरकोळ वाटतात.
पांडुरंगाकडे काय साकडं तुमचं थोडक्यात?
मी नेहमी पांडुरंगाच्या समोर कृतज्ञतेची भावना व्यक्त करते.
धन्यवाद.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.